अरे मी मागे ओढी ना.
त्यातल्या पहिल्या टप्प्यातल्या पन्नास बसेस आज ई बसेस आहे. अर्धा तासाच्या चार्जिंगनी अडीचशे किलोमीटर चालणार आहे. अशी ई बस नऊ मीटर लांबीची, ज्यामध्ये पंचवीस प्रवासी बसू शकतात, अशी बस आज नागपूरला लोकार्पण होत आहे. मी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरीजी यांचे आभार मानतो की नागपूरला एक मोठी भेट, आधुनिकीकरणाचे एक मोठं पाऊल ट्रान्सपोर्ट क्षेत्रामध्ये आधुनिकीकरणाच्या माध्यमातून नागपूरला स्वच्छ सुंदर हिरवं शहर आणि ई बसच्या माध्यमातून विदाऊट पोल्युटेड म्हणजे पोल्युशन मुक्त होणारं एक महत्त्वाचं पाऊल हे नागपूरमध्ये उचललं गेलं आहे. एक मोठी उपलब्धी आणि आजचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा आहे, आनंदाचा आहे. नागपूरकरता आम्ही जे वचन दिलं होतं नागपूरच्या निवडणुकीमध्ये, त्या वचनपूर्तीचा हा एक भाग आहे.
नरहरी झिरवाळ आज सकाळपासून त्यांना त्यांचे सगळे कार्यक्रम रद्द केलेले आहेत. त्यांच्या पीएच्या कारवाईनंतर त्यांच्या राजीनाम्याची शक्यता व्यक्त केली जाते.
Not reachable आहे.
याच्याबद्दल मला काही माहिती नाही आहे, ते भुजबळ झिरवड साहेबांनाच माहिती आहे, मला याच्याबद्दल काही माहिती नाही.
ई वाहनांचा वापर ज्या पद्धतीने वाढतो आहे, दुपारी वीज जास्त उपलब्ध आहे, रात्री पहिले वीज जास्त उपलब्ध राहायची, सोलरमुळे दुपारी वीज जास्त उपलब्ध राहत आहे, हे सगळं ई वाहन ज्या पद्धतीने वाढत आहे यासाठी पॉलिसी काही येणार आहे का? आणि माजी ऊर्जा मंत्री म्हणून आपण कोणासाठी जात आहोत?
इथे आपण बघितलं असाल तर सोलर लावलेला आहे. या सोलरच्या सोलरवरच आता ही चार्जिंग होणार आहे. त्यामुळं एक मेगावॉटचा सोलर प्रोजेक्ट ऑलरेडी या ठिकाणी आहे. या बसेस तिथे चार्ज होणार सव्वा दोनशे किलोमीटर पर एका चार्जिंगनी आणि तीस मिनिटात एक बस चार्ज होणार आहे. त्यामुळं सोलरचाही प्रोजेक्ट आहे आणि आधुनिक आणि ॲडव्हान्स जे देशातली जगातली सर्वात ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे ती यामध्ये वापरल्या गेली आहे.
मिहानसाठी काल तुम्ही बैठक आढावा बैठक घेतलेली आहे. उद्योगाला बूस्ट देण्यासाठी आज मुख्यमंत्री ही बैठक घेत आहे, काय सांगणार?
तीन हजार नऊशे चौऱ्याण्णव कोटी रुपयाचा अंतिम आराखडा मिहानचा आता पूर्ण झाला आहे. त्याला कॅबिनेटने मंजुरी दिली आहे. त्यातले पंचवीसशे कोटी रुपये आता खर्च झाले आहे. उरलेले पैसे जे आहेत शिवणगाव आहेत, आपलं खापरी, कलकुई, दहीगाव, तेल्हारा, ह्या ज्या गावाच्या पुनर्वसनाचे प्रश्न आहेत ते पूर्ण झालेले आहेत. काही प्रश्न शिल्लक आहे, साडेबारा टक्के वगैरेचे पैसे द्यायचे आहेत, ते आम्ही देणार आहोत. यावर्षी एकशे साठ कोटी, पुढच्या वर्षी पाचशे साठ कोटी आम्ही देणार आहोत. निश्चितपणे मिहानचा जे संकल्प स्वप्न होतं तो आम्ही पूर्ण करतो आहे. एक मोठी रोजगाराची संधी मिहानमध्ये उपलब्ध होत आहे आणि आता तिथे ऑपॉर्च्युनिटी फार वाढलेल्या आहेत. मोठ्या प्रमाणात उद्योजक येत आहे, स्वतः मुख्यमंत्री आणि नितीन गडकरीजी लक्ष टाकत आहे आणि आता ते ॲडव्हान आपला विदर्भ ॲडव्हान्टेजमध्ये जे आता इंडस्ट्री एक्सपो झाला त्यामध्ये सुद्धा मोठा बूस्ट नागपूरला मिळाला आहे.
भाजपच्या संघटनात्मक ज्या जिल्हा लेवलच्या संघटना आहेत त्या अजूनही रखडलेल्या आहेत. तुम्ही अध्यक्ष असताना जे ज्या संघटना होत्या जिल्हा लेवलला अध्यक्ष मंडळ ते अजून तसेच आहे.
नाही, माननीय रवींद्र चव्हाणजी आमच्या अध्यक्षांनी याचं संपूर्ण पुनर्गठन केलं आहे आणि आता प्रदेशाचे पुनर्गठन माननीय अध्यक्षजी करतील. संघटना ही चांगल्या पद्धतीने सुरू आहे. निश्चितपणे आम्हाला आम्ही जे एक्कावन्न टक्के मताची तयारी केलेली आहे, पुढच्या काळामध्ये आमची संघटना आणि आमचं सरकार मिळून जनतेच्या माध्यमातून आम्हाला एक्कावन्न टक्केच्या वर मतं मिळतील याकरता भारतीय जनता पार्टी तयारी करते आहे. मित्रपक्षाला सोबत घेऊन आम्ही काम करणार आहोत. मित्रपक्षी आमच्यासोबत राहणार आहेत आणि त्यामुळं खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टी आणि महायुती ही महाराष्ट्रामध्ये पुढच्या काळात समोर जाणार आहे.